इथं नका बोलत बसू, आज बोला. चला, मी सांगत ते ऐका फक्त, लवकर चला.
तुम्ही सांगणार नाही ना ते कोणाला?
सांगन मी कोणाला सांगणार नाही, पण आज चला आणि जे मी करीन ते कोणाला सांगायचं नाही. चालतंय का?
बाई ग, किती जड हे.
मास्तरीन बाई, अरे मास्तरीन <laughs> काय इथं माणूस जर हक्काचा असेल ना तर काम सांगत जा, आम्ही आहे.
आ, काय हो? हा, सांगितल्यावर वेळेवर येतात का ते माणसं?
हा येणार ना, हक्क तर मारा.
हाक तर मारा.
हा
अहो, तुम्हाला 3 वाजता सांगितलंय, आता 4 वाजून गेले आणि तुम्ही आता येताय.
माणसांना काम असतात बाकीचे बी.
अच्छा, आणि बायकांना काय असतं तो?
मी असं म्हणलं का मास्तरीन बाई?
तुम्ही जर असं केलं ना, मी आताच निघून जाईन.
हा मी काय म्हणतोय, तुम्ही भांडणं करायला आल्यात का करायला आल्यात?
हा, इथं
हा मग मी तेच म्हणतोय ना, काय झालं मी ते सांगतोय, थोडं काम होतं आपलं.
मग काय वेळ काळ असते का नाही पण?
कसं आहे, गपचूप गपचूप भेटायचं म्हणलं की जरा सगळं मैदान मोकळं बघावं लागत आहे. हा आणि तुम्हाला भेटायचं म्हणलं फक्त भेटून जावं लागतं का?
हम्म.
पप्पी दे, मिठी मार, गुदगुल्या कर, हे काय
हम्म. पण नको.
त्यासाठी मी मी कशी तुमच्या नवऱ्याला बघितलं मी जाताना खाली पडलं होतं तिकडे, मी पळत होतं तिकडं, म्हणलं बरं झालं गुरुजी तिकडे गेले, मॅडमला इकडे नेतो.
हम्म. कुठं? मग
चला मी काय म्हणतो, ह्या की जरा जवळ गप्पा तिकडे नका घालू जरा.
मग हा. हम्म.
आपण ABCD शिकू की आतमध्ये आ ई उ ए, आईला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मी शिकवतो तुम्हाला. या काही नका करू, जरा सावकाश सावकाश करू काय.
हो चालेल. हो हो.
चला चला चला.
आलो गोट्या लई चालाक बुद्धीचा आहे. हा अला बराबर मास्तरीन बाईला गांडावली याने वा. हा मला वाटलं मास्तरीन बाई याच्यावर देते काय एका चपलाचा टोल्या ठेवून. आईला फक्त आता आज जातो ना ऐकतो ना काय चाललंय काय नाही. हा गुदगुल्या करीतोय काय, हा पप्प्या घेतो काय, बघतो ना आज जाऊन. मी मला तसंच कराया.
हम्म?
लय वेळ वाट बघत होता काय?
मग काय तर 3 वाजतापासून वाट बघती तुमची.
कोण?
3 झाले, मग 3:15 झाले, 3:30 झाले, 3:45 झाले, 4 वाजले.
पाच उद्या पण शांत शांत, चिडचिड नाही करायची.
ग बसा तुम्ही.
कसं आहे, प्रेमात गप्पा मारताना चिडचिड गोष्ट नाही पाहिजे मध्ये.
हा, मग वाट बघायला लावते त्याचं काय?
फक्त अहो तुम्ही आणि मी असलो काय त्याला, लोक कोणाकोणाची वाट बघतात आणि तुम्ही माझी वाट नाही बघू शकत का?
हम्म.
कधी तर वाट बघा हो. कसं आहे मास्तरीन बाई, तुम्ही येत आम्ही आहे, आम्ही येतो तुम्ही आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही आम्हाला बघा, आम्ही तुम्हाला बघतो, बाकी काय लागत आहे आपल्याला? हां 3 दिवस झाला आपण भेटलो नाही.
असं आहे का ते? हम्म.
3 दिवस मी नुसतं हातावर दिवस काढल्यात. जा हाताने चपात्या कर खा.
हं? हं?
कधी कधी तुम्ही डबा द्या मला ना, मग हाताने माझं मला करून खावा लागले माहिती आहे तुम्हाला.
असं होय काय?
मग
चालायचं कधी कधी होतंय.
हां, कधी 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 घेतो ॲडजस्ट करून, हातावर मी भागवतो, पण रोजच नाही ना. कधी कधी तुमच्या हातची चपाती, भाजी, टोमॅटो, काकडी, स्ट्रॉबेरी खावा ना.
हम्म.
हं? मग एक आता बघा, वेळ नका घालू परत तुमचा हा पण ये. मी काय म्हणतोय, द्या ना एक पप्पी पटक्याने.
पप्पी आता इथं कुठं पप्पी?
हा मग मग काय देता इथं का चप्पी देता का? मग पटकन पप्पी द्यायची, मोकळं व्हायचं, तुम्ही मोकळं मी मोकळं. हा हा, मग हो साडी तर लयच भारी आहे राव पण हं.
बरं. इथं का इथं इथं ना? हा ना, आमच्या त्यांनी आणली होती बरं का.
ते त्यांचं नाव नका काढू राव, त्यांनी तर आपलं फार वाटोळ करून टाकलं, भेटून देत नाही काय नाही.
हा.
एवढ्या सुंदर फुलाला पाणी घालणं गरजेचं आहे रोज. हा मग तुम्ही मला दिलं पाहिजे, मी तुम्हाला दिलं पाहिजे.
हो का? बरं बरं. हो, ते पण आहे.
मग येळ म्हणतोय वहिनी मी.
हो हो हो.
हा वहिनी, पप्पी एक पप्पी घ्या.
चला.
ऐका, मला लाज वाटते, तुम्हाला माहिती आहे. घ्या बा, पटकन घ्या, घ्या ना पटकन. जायचं का? बघू बघू बघू.
जा बाबा, लाज येते मला.
आई आई.
हा आईला उरकलं गरीब कार्यकर्ते आले आले आले.
चल वहिनी. ऐ, लय हे ना लय कापते पुढल्या वेळेस या जरा.
अय अय लफड
अग बाई.
ए बाबे, जलबी आता तसलं काय नाही.
गोट्या.
येडा बिडा आहे का तू? येडा बिडा आहे का रे?
नाही नाही, मी येडा आहे, मी बावळाठी आहे, पण मी लफडेखोर नाहीये.
ते काय
हा कोणा वहिनी ओ अहो गावाचे शान, गावाचं नाक आहे तुम्ही, पण नाकच कापलं रवा मास्तरीन बाई.
अरे पण कोणाला लपड कोणा केले?
नाही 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 नाही, तसं काही नाही ना, तसं काही नाही आहे आमचं.
अजिबात नाही.
हे तसं नाहीये तुमचं, असं आहे असं ना.
तोंड पुसा, तोंड पुसा.
हो पण आई गो, बापरे.
लफड गोट्या, मी आता ग्रामपंचायतीत जाणार आहे आणि डायरेक्ट सांगणार आहे की मी गोटीरामांना मास्तरीन बाई सोबत बघितलेलं आहे.
ए अरे हा. ए, अरे तू जीवाचा जीवलग मित्र राहू.
ओ
अरे ते आम्ही गप्पा मारत होतो, ऊसाचे पाणी करत होतो आणि बाकी काय नाही.
नाही तर तू इथून जाणार इथं.
ए बघ, मी काय म्हणतो मास्तर बाई, हे बघा त्याला काय त्या एखादी पप्पी देऊन कटवा, समजून घ्या, समजून घ्या, समजून माझं समजून घ्या, नाही तर हा बॉम्बलन तुमची मास्तर की तुमची इज्जत जाईन.
हो.
बघ हे बघ जिलब्या, मला जरा काम आहे, मॅडम संग बोल.
तू निघ. मैत्री खातीर तुला सोडला भाऊ, मैत्री
गेलेत किती ते? हा, गेलेत गेलेत.
गेलेत नाही, मी गालावलाय, मैत्री खातीर मी त्याला गालावला. हा मास्तरीन बाई, तुम्ही गावच्या मास्तरीन आहे ना?
हो का? हा बोला ना.
हा?
हो.
तुम्ही इकडे उसात येऊन काय करीता?
काय नाही.
लफडे करता? हा असं काय नाही का?
अहो गप्पा हो, तसं काही नसतं. हा.
मला गोटेराम मानलेला आहे. हा मला मानला होता तुम्हाला गुदगुल्या करणार आहे, मला आवाज आला गुदगुल्याचा.
काय?
हा तुम्हाला गडी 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 गडी.
नाही नाही नाही,
हा
अहो तसं काही करत नव्हते ते, आम्ही फक्त बसलो होतो.
ऊस हा का?
हा.
लपड नव्हतं तुमचं? हा बरं असू द्या, आता मी पकडलेलं आहे म्हणून मी कोणाला बोलत नाही, मी सांगतो बोयांचं काही लफडं नाही आहे काही नाही असं सांगतो.
नाही. हा. बाबा बरं.
पण थोडा वेळ मला द्या.
वेळ कसं म्हणजे काय?
वेळ कसं म्हणजे इथं मला कळालेलं ना, इथं नका बोलत बसू, आज बोला. चला, मी सांगत ते ऐका फक्त, लवकर चला.
तुम्ही सांगणार नाही ना ते कोणाला?
सांगन मी कोणाला सांगणार नाही, पण आज चला, आणि जे मी करीन ते कोणाला सांगायचं नाही. चालतंय का?
चालतंय.
चला.
पण जायचं का खरंच?